अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवता यावी, त्याचबरोबर 8 ते 10 लोकांसाठी कोणतं प्रमाण किती घ्यावं, त्याचबरोबर चविष्ट अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवता यावा यासाठीच्या सर्व टिप्स मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मंगळवार, गुरुवार आणि शनिवार दुपारी 1 वाजता येणाऱ्या रेसिपी तुम्ही मिस नाही करू शकणार. हे पहा, अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी कशी तयार करावी त्यासाठी मी आज सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. चला तर आज आपण हा पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, मी कविता स्टार रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा विशेष 8 ते 10 लोकांसाठी पुरणपोळी नैवेद्य तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी अर्धा किलो एवढी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता पाण्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. थोडंसं पाणी मी या ठिकाणी जास्त यूज करत आहे, कारण ते पाणी आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली डाळ मी या ठिकाणी टाकलेली आहे. तुम्ही थोडीशी जास्त देखील टाकू शकता, कारण ती आपल्याला सारासाठी देखील थोडीशी काढून ठेवायची आहे. आता झाकण लावून आपण 3 शिट्ट्या करून ही डाळ व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कणिक मळणार आहोत, त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी टाकून आपण हे घट्टसर कणिक मळून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच सैल कणिक न मळता घट्टसर कणिक मळून अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला ही सैल करायची आहे. ही अत्यंत महत्त्वाची टिप्स आहे. आता 15 मिनिटं आपल्याला 6 ते 7 वेळा पाण्याचा हात लावून आपल्याला ही कणिक सैल करून घ्यायची आहे. यामुळे आपली पुरणपोळी ही अत्यंत मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. जेवढी तुमची कणिक छान मळलेली असेल तेवढी तुमची पुरणपोळी छान येणार आहे. या पद्धतीची कणिक आपल्याला मळलेली असायला हवी आहे. आता आपण तेल लावून ही व्यवस्थित मऊ करून घेणार आहोत. आता तेल लावून देखील आपण 5 मिनिटं ही व्यवस्थित मळून घेत आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी आपली कणिक मळून तयार झालेली आहे. या पद्धतीची कणिक आपल्याला पुरणपोळीसाठी आवश्यक आहे. आता आपण ही 1 तासासाठी अशीच भिजत ठेवणार आहोत. आता आपण आमटीसाठी मसाला काढणार आहोत. त्यासाठी साईज केलेलं खोबरं, हिरव्या मिरच्या, भाजलेला कांदा, त्यानंतर धने, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता त्यावर मी सुरुवातीला स्लाइस केलेलं खोबरं तळून घेत आहे. त्यासाठी तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित मीडियम फ्लेमवर आपण हे खोबरं तळून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही हवं तर त्या स्किप देखील करू शकता. या ठिकाणी रेड चिली पावडर देखील यूज करू शकता. आता आपण ह्या व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये धने टाकणार आहोत, त्याचबरोबर लसूण टाकणार आहोत. लसूण देखील कच्चा देखील वापरू शकता, परंतु त्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग येतो, त्यामुळे मी हलकासा भाजून घेत आहे. त्यानंतर आपण अगोदर गॅसवर भाजून घेतलेले कांदे होते, ते कांदे आता आपण तेल टाकून व्यवस्थित भाजून घेत आहोत पुन्हा एकदा.
आता यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आता व्यवस्थित आपण हे भाजून घेत आहोत. आता आपण हा सर्व मसाला थोडासा थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेत आहोत. सुरुवातीला खोबरं, धने, लसूण, हिरवी मिरची आपल्याला हे व्यवस्थित सुकं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला हा जास्तीत जास्त बारीक होईल. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना घट्टसरच करायची आहे, जेणेकरून हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतवता येईल. आता आपली डाळ देखील शिजलेली आहे. त्यातील थोडीशी डाळ मी या ठिकाणी सारासाठी आमटीसाठी काढून घेतलेली आहे, ती देखील मी वाटून घेतलेली आहे. हे पहा, अगदी मऊसर अशी आपली डाळ शिजून तयार आहे. त्यातील सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे. हे आमटीसाठी वापरणार आहोत. आता आपण ही डाळ परतून घेणार आहोत. ज्या पातेल्याच्या मापाने मी डाळ घेतली होती त्याच पातेल्याच्या मापाने मी साखर घेतलेली आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही प्रमाण हे थोडंसं कमी जास्त करू शकता. हे पहा, अगदी मऊसर डाळ शिजल्यामुळे ती व्यवस्थित पटकन आपल्याला ती मॅश होत आहे. हे पहा, साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. पुरण परतवत आहे तोपर्यंत आपण आमटी करून घेणार आहोत. तेलामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर लाल मिर्च पावडर, त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही गोडा मसाला देखील वापरू शकता. आता तेलामध्ये व्यवस्थित तळल्यानंतर यामध्येच मी हा मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला हा मसाला मी या ठिकाणी टाकत आहे. आता हा मसाला आपल्याला जेवढा जास्त परतवता येईल तेवढा परतवायचा आहे, जेणेकरून आपला सार हा चविष्ट होईल. ही अत्यंत महत्त्वाची टिप्स आहे. आता हा मसाला निम्मा होईपर्यंत आपण हा परतवणार आहोत. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मी फुल केलेला आहे. तुम्ही पाहू शकाल मसाला परतवल्यानंतर त्यातील तेल बाजूला झालेलं आहे, त्याचबरोबर हा मसाला निम्मा झालेला आहे. आता यामध्ये आपण डाळ शिजवून जे पाणी शिल्लक होतं ते पाणी या ठिकाणी आपण यूज करत आहोत. आपण दुसरं पाणी कोणतंही यूज केलेलं नाही. डाळ शिजवून जर पाणी कमी शिल्लक असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मी 2.5 चमचे एवढं मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. 8 ते 10 लोकांसाठी एवढी आमटी ही भरपूर आहे. आता हे पहा, मीडियम गॅसवर आपण ही व्यवस्थित आमटी अर्धा तास उकळून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल सर्व तेल वरती आलेलं आहे. आता आपलं पुरण देखील व्यवस्थित दुसऱ्या गॅसवर परतून तयार झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पूड आणि मी जायफळ किसून टाकलेलं आहे. आता हे पहा, 5 मिनिटानंतर व्यवस्थित पुरण आपलं परतून तयार होत आहे. पुरण हे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको आहे. हे पहा, या पद्धतीचं पुरण आपल्याला आवश्यक आहे. आता आपण हे व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. पुरण व्यवस्थित दळून झाल्यानंतर आपल्याला ते पसरवून ठेवायचं आहे किंवा मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपण राईस तयार करणार आहोत. त्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकत आहे. साधारणतः मी अर्धा किलो एवढा तांदूळ, बासमती तांदूळ या ठिकाणी यूज केलेला आहे, कारण भात जर आपण नंतर गरम गरम देखील करू शकतो. 2 शिट्ट्या करून मी व्यवस्थित हा राईस शिजवून घेतलेला आहे. हे पहा, या पद्धतीचा आपण राईस शिजवून आपला तयार आहे. आमटी देखील झालेली आहे, पुरण देखील झालेलं आहे. आता आपण पोळ्या करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहू शकाल या पद्धतीचा आपण पापडासाठी जेवढा उंडा घेतो तेवढा उंडा घेतलेला आहे आणि पुरण आपण भरपूर प्रमाणात घेत आहोत, तरीही आपली पोळी फुटणार नाहीये. तुम्ही पाहू शकाल मी भरपूर प्रमाणात पुरण घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा उंडा तयार करायचा आहे. जर उंडा तयार चांगला झाला नाही तर तुमची पुरणपोळी फुटणार आहे. त्यासाठी या पद्धतीचा उंडा आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अल्लाद हाताने आणि दोन्हीही बाजूने व्यवस्थित पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपलं पुरण देखील व्यवस्थित झालेले आहे आणि कणिक देखील छान अशी मळून झालेली आहे, त्यामुळे आपलं पुरणपोळी देखील छानच तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित आपली पुरणपोळी लाटली जात आहे, थोडीही फुटत नाहीये. तुमचं जर पुरण थोडंसं सैल झालं तर तुम्ही ते पुन्हा एकदा परतून फ्रीजमध्ये थंड करून ते घट्टसर करायचं आहे. पुरण पातळ झालं तरी पुरणपोळी फुटू शकते, त्यासाठी पुरण हे व्यवस्थितच असायला हवं. हे पहा, आता आपण तेल लावून ही पुरणपोळी अगदी व्यवस्थित भाजून घेत आहोत. या ठिकाणी मी गॅसचा फ्लेम हा फुल केलेला आहे. अगदी व्यवस्थित अशी पुरणपोळी आपली तयार होत आहे. रंग देखील छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित अशी पुरणपोळी आपली भाजून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. साधारणतः एवढ्या पिठामध्ये आणि एवढ्या पुरणामध्ये 20 ते 25 एवढ्या पुरणपोळ्या तयार होत आहे. मी साधारणतः आता 15 पुरणपोळ्या तयार करून घेणार आहे आणि राहिलेल्यानंतर आवश्यकता वाटल्यास गरम गरम तयार करणार आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित अशी आपली पुरणपोळी तयार होत आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी आपल्या पुरणपोळ्या तयार होत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी 15 पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी देखील तयार करून झालेली आहे. आता आपली कुरडया तळायच्या आणि भजे काढायचे राहिलेले आहे. सुरुवातीला मी कुरडया तळून घेत आहे. या ठिकाणी तेल हे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये ह्या कुरडया मी तळून घेत आहे. साधारणतः 8 ते 10 लोकांसाठी मी या ठिकाणी 16 ते 17 एवढ्या कुरडया मी तळून घेत आहे. हे पहा, अगदी पांढरी शुभ्र आपली अशी कुरडई आपली तळून तयार झालेली आहे. आता आपण भजी करणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलोला थोडं जास्त एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. ओवा, जिरं, त्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, हळद टाकलेली आहे. आता पाणी टाकून आपण सुरुवातीला थोडंसं घट्टसर हे पीठ मळून घेत आहोत. यामध्ये मीठ टाकलेलं आहे. साधारणतः 1.5 चमचा एवढं मीठ मी या ठिकाणी यूज केलेलं आहे. त्यानंतर सोडा टाकलेला आहे. त्यावर मी लिंबू पिळून घेत आहे, जेणेकरून सोडा ॲक्टिवेट होईल आणि आपली भजी छान अशी खुसखुशीत आणि नरम होतील आणि टम्म देखील फुगतात. त्यानंतर ओव्याची पानं मी या ठिकाणी यूज केलेली आहे.
तुम्ही याऐवजी कोथिंबीर देखील यूज करू शकता. आता स्लाइस केलेला मी कांदा या ठिकाणी टाकत आहे. कांदा भजी मी तयार करत आहे. हे पहा, आता आपण फुल फ्लेमवर हे व्यवस्थित भजे तळून घेत आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित. आता भजे काढताना मी गरम गरम काढणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडेच काढून दाखवत आहे. हे पहा, अतिशय सुंदर असा आपला हा पुरणपोळीचा स्वयंपाक फक्त 1.5 तासात बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.